आज आमच्या दुनियादारी फाउंडेशनमधल्या स्वाती अभ्यंकर हिचा वाढदिवस आहे आणि इथल्या मुलींनी हा गाजर आणि नागलीचा केक बनवलेला आहे. अनुराधा दाते हिने प्रेमापोटी पहा, तिने सुद्धा घरून मावा केक बनवून आणलेला आहे. कारण खरं सांगू, इथे आल्यावर ना सगळे वय विसरतील, इतका आजचा दिवस आनंदमय गेलेला आहे. या मुलींचं कौतुकच आहे, हा केक बनवणं आणि इतर ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत ना.
तू नाव सांग, का कुणी बनवला केक?
तू गप्प बस.
मी शांत
हा, शांतच राहा.
तन्वीने आणि तन्वी आणि वृषाली केक केलाय.
ही पण तन्वी आहे बरं का. आणि वृषाली ना.
मस्त.
तर असं आता इथे सेलिब्रेशन होणार आहे, वाढदिवस साजरा केला जातोय.
अगं नाही, आज असू दे, मग कसं सगळे उभे आहेत ना.
स्पेशल डे ना, काही हरकत नाही असं काय. जसं वय लहान झालं तसं जरा सगळं
लहानच झाले माझं. अरे
वय विसरायला झालं ना म्हणून.
वा वा, या मुलींचं प्रेम पाह, इतक्या हसतमुख आहेत ना सगळ्या, खरंच कौतुक आहे अगदी खूप.
हात लावा त्याला, सगळ्यांनी हात लावा.
असा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा होणं पण खूप
नाही, माझं तर संपलं, म्हणजे माझ्या आयुष्यातलं.
वाढदिवसाला इथे या.
येस, येणार.
बाळा, मी एवढंच घेऊ.
हे असं पूर्व पश्चिम आहे, हे पूर्व पश्चिम आहे. तुला निरोगी दीर्घायुष्य लाभू दे.
अगं ये ना बेटा, तू पण मागे, तू पण ये तन्वी, तू पण ये बेटा.
वाढदिवसाच्या खूप खूप
हार्दिक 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 शुभेच्छा.
हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. आज आश्रमातल्या मुलींबरोबर आपला स्वतःचा वाढदिवस साजरा करताना आमच्या स्वाती अभ्यंकरनी या सर्व मुलींना हे त्यांचे शालेय गणवेश दिलेले आहेत आणि या मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद, हिप हिप.
अनुराधा दाते आत्ता इथे सगळ्या मुलींना त्यांच्यातर्फे त्यांनी दहावीचं
दहावी, आठवी, सहावी, चौथी सगळ्या व्यवसाय मला आहे.
सगळ्या व्यवसाय मला दिलेल्या आहेत. आपल्या दुनियादारी फाउंडेशनमधून आपल्या तुषार करकरे आणि त्यांची बहीण हे सुद्धा या मुलींना बरंचसं साहित्य घेऊन आलेले आहेत. काय काय तुम्हीच सांगा जरा दोघं. शाळेचं सगळं साहित्य त्यांनी या मुलांना इथे दिलेलं आहे. हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. आत्ता इथे सुमती बालवनच्या या सगळ्या मुली आहेत, त्यांनी स्वतः डान्स बसवला आहे आणि ते आता सादरीकरण करणार आहेत, तर पाहूयात. वा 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 वा.